त्याचबरोबर सी फूडमध्ये इथे बोंबील फ्राय ठेवला आहे, बांगडा फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे आणि तुम्ही ते सुरमईची पीस पाहू शकता किती मोठी आहे ती. तर आपल्या कोकणातील खवय्यांसाठी हे अगदी अप्रतिम आहे असं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच भटके परिंदेवर. तर मित्रांनो, आज BhatkeParinde आपल्याला घेऊन जात आहेत मनसेची Konkan Mahotsav 2025 ही जत्रा पाहायला, जी Kamgar Maidan Lower Parel येथे आहे. तर मित्रांनो, चला आपल्या मराठी एंटरप्रेनर्सला सपोर्ट करूया. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या जत्रेला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आपण इथे आलो आहोत मनसेच्या कोकण महोत्सवामध्ये आणि इथे सुंदर अशी गणपती बाप्पाची आपला एक मूर्ती उभारली गेली आहे किंवा एक छोटंसं देऊळ उभारलं गेलं आहे.
मनसे कोकण महोत्सव 2025 आजच्या या उद्घाटन प्रसंगी आपल्याला प्रमुख पाहुण्या लाभलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या मायमाऊली, अगदी प्रेमानं प्रत्येकाला जीव लावणाऱ्या, इतकंच नव्हे तर काही चुकलं असेल तर कान देखील ओढणाऱ्या स्पष्ट वक्त्या आमच्या जिजाताई बाळा नांदगावकर. जरा मॅडमसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणरायाला वंदन करून करत असतो, तीच प्रथा आज या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. जिजाताईंच्या हस्ते या गणरायाला पुष्पहार अर्पण करून या सुंदरशा सोहळ्याची आपण सुरुवात करीत आहोत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
त्या गणरायाला आपण साकडं घालूया. हे गणराया, हे शुभ कार्य जे आम्ही हाती घेतलेलं आहे ते अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे. या आमच्या कोकण महोत्सवामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नको येऊ दे. तुझा कृपाशीर्वाद येथील प्रत्येक कोकणवासियावर, प्रत्येक रहिवाशावर आणि प्रत्येक मनसैनिकावर सदैव असू देत. या गणरायाचरणी आपण प्रार्थना करूयात.
तर मित्रांनो, मनसे कोकण महोत्सव 2025चं जे उद्घाटन होत आहे ते बाळासाहेब नांदगावकर जे मनसेचे आहेत त्यांच्या मिसेस करत आहेत. तर त्यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि ते गणरायाचे आशीर्वाद घेऊन या समारंभाला पुढे सुरू करणार आहेत.
घेणाऱ्यांका या जन्मी मुंबई गोवा महामार्ग सुसाट झालेला दिसू दे रे महाराजा. आजकाल जमिनीचे भाव स्वस्त झालेले आहात, तर आमका पण 40 ते 50 एकरचा पार्ट आपलं प्लॉट मिळायची पॉवर गाऊ देत रे महाराजा. चाकर मानांका सगळ्या सणांची सुट्टी गावान देत, कोकण रेल्वेचा रिझर्वेशन मिळान देत रे महाराजा. मराठी माणसांनी घाम गाळलेल्या या मुंबई महानगरपालिकेवर ज्यांची स्वार्थी वाकडी नजर हा, त्यांची करणी त्यांच्यावर उलटा खाई, वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लावून डुप्लिकेट दुबार मतदानाचा कांडाप काढून त्यांचे दात त्यांच्याच घशात घालून आमच्या मनसेचो राजमार्ग सुखकर कर रे महाराजा. तुझो कृपाशीर्वाद असोच असान देत, एकाचे 21 आणि पाचाचे 25 होवा देत, सगळ्यांका यश दी, रखवाली राखण कर रे महाराजा. आपण परंपरेप्रमाणे प्रथेप्रमाणे गाराणं घालून त्या जागेवाल्याची देखील आपण परवानगी घेत आहोत, श्रीफळ वाढवत आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तदनंतर यांच्यापासून SM Joshi इतकंच नव्हे तर दत्ताजी साळवींसारखे नेते या मातीमध्ये उदयाला आलेले आहेत आणि त्यांची वाणी या परळच्या भूमीतून सबंध महाराष्ट्रभर, सबंध जगभर पसरलेली आहे. ताईंचं या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या हस्ते आपण स्वागत करूया. आणि आपल्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक निलेश इंदप साहेब यांच्या वतीने देखील आपण ही छोटीशी भेटवस्तू देऊन मॅडमचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत.
तर मित्रांनो, येथे वात्रट.com यांचा स्टॉल लागला आहे. तर चला मग इथल्या प्रोप्रायटरला विचारूया खासियत काय इथली. तर दादा, तुम्ही काय सांगू शकाल तुमच्या स्टॉलबद्दल?
नमस्कार, आपल्याकडे इकडे टी शर्ट आहेत. या कॅटलॉगमधल्या डिझाईन आहेत.
ओके,
कॅटलॉगमध्ये लहान मुलांचं आहे, मराठी भाषेचं आहे, कोकणी भाषेचं आहे, असे 3 कॅटलॉग आहेत.
अच्छा, ओके.
कॅटलॉगमधल्या डिझाईन चॉईस करायच्या, टी शर्टचा कलर चॉईस करायचा, ते आम्ही 5 मिनिटात लगेच छापून देतो.
लगेच देणार तुम्ही छापून?
हो, लगेच देणार.
आणि कुठे आहे तुमची मशीन?
मशीन वगैरे बघा इकडेच आहेत.
ही समोर आहे ती.
हो,
अच्छा, काही डेमो वगैरे मिळू शकेल की?
डेमो त्याला वेळ लागेल आता जरा.
अच्छा, म्हणजे सेटअप अजून चालू आहे तुमचं.
हा, चालू आहे, चालू आहे.
ठीक आहे, धन्यवाद. पण मस्त अगदी प्रिंट्स आहेत सर्व. आणि काय रेट आहे तरी पण? स्टार्ट रेट किती आहे?
350, 350, कोणतीही साईज घ्या.
कुठलीही साईज घेतली तरी 350 आहे ह्याचं.
इथे आपला कॅटलॉगमध्ये इन्स्टा ID, contact number आणि ॲड्रेस पण दिलेला आहे.
ओके. तर मित्रांनो, आपल्याला इथे यायला जमलं नाही आणि तरी आपल्याला ऑर्डर करायची असेल तर इथे त्यांचा नंबर दिलेला आहे, तिथे त्यांचं इन्स्टा ID आहे, तर आपण तिथून ऑर्डर करू शकतो. आणि खरोखरच तुम्ही सर्व ह्याच्यावर जे मेसेजेस लिहिलेले आहेत ते पाहू शकता, अगदी युनिक आहेत एकदम. तर मित्रांनो, फ्लेवर्स केक शॉप आहे आणि इथे काही टेम्पटिंग अगदी अशा वस्तू दिसत आहेत.
Maharashtra Navnirman Sena शाखाध्यक्ष सन्माननीय निलेश इंदप यांच्या आयोजनातून साकारण्यात येणारा
तर त्यांच्या प्रोप्रायटर किंवा एंटरप्रेनरला आपण विचारूया की इथे काय काय ह्याचे प्राइजेस काय आहेत, तिथले वैशिष्ट्य काय आहे.
मनसे कोकण महोत्सव 2025 सर्वांचं सहर्ष स्वागत.
तर दादा, तुम्ही काय सांगू शकता तुमच्या प्रोडक्ट्सबद्दल?
या महोत्सवास भेट देणाऱ्या
नमस्ते, माझं नाव सागर.
अच्छा,
आमचं ब्रँड आहे फ्लेवर्स
सर्वांना एक सांगू इच्छितो की 10 रुपयामध्ये पैठणी जिंकण्याची संधी आपणा
फ्लेवर्स केक शॉप हे ब्रँड आहे.
आणि आमचं दुकान परळमध्येच आहे.
सर्वांना आहे. त्यामुळे आमचे जे
अच्छा, परळमध्येच तुमचं दुकान आहे,
हां, वर्धमान ज्वेलर्सच्या इकडे,
कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
Vardhman jewellers. Okay,
Vardhaman jewellers. आणि हे आम्ही फ्युजन केक जी आमची स्पेशालिटी आहे, हां, ह्याला फ्युजन केक बोलतात.
fusion cake. ओके.
ह्याच्यामध्ये डिफरंट वेगवेगळे फ्लेवर्स केले आहेत, जसे पान, हा निराळा आहे फ्लेवर.
अच्छा, पान फ्लेवर्स.
हा पान फ्लेवर आहे, हा पेरू फ्लेवर आहे, हा आहे गुलाबजामुन, हा आहे रसमलाई आणि हा आहे रोज फालुदा.
ओके ओके. हे फ्लेवर्स मी कधी आधी ऐकले नव्हते किंवा ट्राय केलेले नाहीत, तर खरोखर अगदी हे युनिक फ्लेवर्स. हा, मला वाटतं तुम्ही गुलाबजामुन बोललात ना?
हा गुलाबजामुन आहे, हा पान आहे आणि हा आहे पेरू.
ओके, हां, ओके. आणि ह्याची प्राईज रेंज काय आहे तुम्ही सांगू शकाल?
प्राइस रेंज आम्ही सगळ्यांना एकच प्राइस ठेवली आहे, कन्फ्युजन नको म्हणून.
ओके.
150ला कुठचाही.
तर मित्रांनो, 150 हे अगदी बजेट रेंजमध्ये आहे आणि हे फ्लेवर्स कदाचित तुम्हाला कुठे कुठल्या स्टोअरमध्ये किंवा शॉपमध्ये दिसणार नाही आहेत. तर मित्रांनो, या स्टॉलला नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि समजा तुम्ही इथे व्हिजिट करू नाही शकला तर दादांनी आपल्याला त्यांच्या दुकानाचा ॲड्रेसही सांगितला. तर तुमचा काही नंबर वगैरे किंवा काही डिटेल्स आहेत की म्हणजे ह्याच्यावर आहे ना? ओके ओके, ठीक आहे, चालेल. तर इथे दादांचा नंबर पण आहे.
हा नंबर आहे.
तर आपण समजा ऑर्डर वगैरे करायची असेल तरी तुम्हाला मागवू शकतो ना तुमच्याकडे?
हा, मोठे मोठे ऑर्डर्सही बनतात, 5 किलो, 10 किलो, कस्टमाइज सगळे.
अगदी अप्रतिम. म्हणजे तुम्हाला कस्टमाइज बर्थडेसाठी ऑर्डर द्यायची असेल 5 किलो 10 किलोचे केक्स, तरी पण तुम्ही त्यांना कॉल करू शकता, फ्लेवर्स केक शॉप. तर मित्रांनो, नंबरही आहे तुमच्याकडे. तर दादा, thanks a lot. Viewers नक्कीच तुमच्या स्टॉलला व्हिजिट करतील आणि तुम्हाला best of luck.
Thank you very much.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत कोकण मेजवानी येथे आणि इथे आपण बघूया कुठले कुठले आयटम्स आहेत ते ठेवलेले. तर इथे मटण खिमा आहे, त्याचबरोबर वजरी मसाला आहे, चिकन खिमा आहे, त्यानंतर चिकन कलेजी आहे, जवळा मसाला आहे, पनीर भुर्जी आहे. तर मित्रांनो, इथे एक फास्ट फूड सेंटर आहे. तर बघूया इथे काय आहे. तर दादा आपल्याला सांगतील हे काय काय आहे. तर सांगून.
चिकनची कलेजी आहे.
अच्छा, कलेजी. मग हे कसं कलेजी पाव तुम्ही देणार?
पावामध्ये पावा टाकून 30 रुपये.
हां, अच्छा, 30 रुपये ही. आणि हे काय आहे?
चिकनचा किमा आहे.
खिमा, चिकन खिमा.
हो.
हे कसं आहे? हे पण 30 रुपये.
हो, सगळे सेम रेट सेम आहे.
अच्छा, सर्व आयटम्स 30 रुपये. हे काय?
बकरा किमा आहे.
बकरा खिमा, ओके.
हे बकराची वजरी आहे.
वजरी आहे,
हो, तिकडे जावला पाव आहे.
जवळा पाव. तर अगदी सगळं गरमागरम तुम्हाला आणि ते पण फक्त 30 रुपयामध्ये सर्व व्हेरायटी मिळणार आहे. तर खाणाऱ्यांची खरोखरच अगदी मजा आहे. तर मित्रांनो, इथे आता आपल्याला खरवस दिसत आहेत आणि दादा आहेत, त्यांचं नाव आहे विनोद शिवाजी पाटील.
शिवाजी पाटील.
तर ते त्यांच्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काहीतरी सांगतील.
हा साखरेचा खरवस आहे, पाव किलो 100 रुपये.
पाव किलो 100 रुपये.
हा साखरेचा आणि गुळाचा 120 पाव.
साखरेचा आहे. अच्छा अच्छा, गुळाचा आहे हा 120 पाव. आणि हे दोनच प्रोडक्ट्स आहेत की तुमचं अजून काही आहे?
दोनच. आणि आमचं किसमिस नाशिकच्या.
अच्छा अच्छा, मग तुम्ही नाशिकवरून आला?
नाही, मी राहायला आयर्वीला आहे, माझं गाव नाशिक.
अच्छा, धन्यवाद.
लाख लाख आभार, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले आभार.
तर मित्रांनो, तुम्ही इथला परिसर पाहू शकता, फार मोठा परिसर आहे.
सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण स्थानापन्न व्हावं.
इथे सिटिंग अरेंजमेंट आहे, स्टॉल्स सर्व पॅरलली लावलेले आहेत. समोर एक स्टेज किंवा व्यासपीठ उभारलं गेलं आहे आणि ते रोज नवीन नवीन कार्यक्रम होणार आहेत, ज्याची मी डिटेल्स तुम्हाला देईन या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इथे बांद्रा 51 बाबा अँड मोहितो फ्लेवर्स इथे आम्ही आलो आहोत. तर चला मग मॅडमना विचारूया की त्यांच्याकडे काय काय आहे आणि त्यांची प्राइजेस काय. तर इथे खूप असं एकदम कलरफुल सर्व दिसतंय. तर सांगाल का काय आहे हे?
हे आहे ब्ल्यू लगून आहे.
ब्लू लगून आहे,
ग्रेप्सचा फ्लेवर आहे.
सर्व सन्मान्य उपस्थितांचं लाख लाख आभार.
ग्रेप्स फ्लेवर आहे.
आज
ओके,
हा पिंक गावा आहे.
वेळात वेळ काढून आपण या आपल्या
हे काय? ग्वावा, ग्वावा आहे.
हा गावा.
Okay,
मनसे Konkan Mahotsav 2025ला भेट दिलेली आहे.
strawberry boba शेक आहे.
strawberry boba shake,
आज खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राची कोकणातली संस्कृती
हे ब्लॅक ब्लॅक फ्रायडे हा थोडा खट्टा मिठा काला खट्टाचा फ्लेवर आहे.
ब्लॅक फ्रायडे जो काला खटाचा फ्लेवर आहे,
या मंचावर अवतरलेली आहे, या मैदानात अवतरलेली आहे.
हा मोजितो आहे, लेमन पुदिनाचा फ्लेवर.
खरं पाहायला गेलं तर ही परळची भूमी ही केवळ परळ म्हणून
लेमन पुदिना मोहितो. आणि मॅम काय प्राईस आहे इथलं?
60 आहे, 70 आहे.
एकदा नाव कधी घेतलेलं जात नाही.
60-70पासून स्टार्ट आहे. तर त्यांचं रेट कार्डही आहे इथे, 60-70पासून हे स्टार्ट होतं.
परळ म्हटलं की त्याआधी लालबाग परळ आलं किंवा परळ नायगाव आलं किंवा परळ चिंचपोकळी आलं, तर असं ही बिरुदावली मिळालेलं हे
आणि फ्राईड मोमोज, स्टीम मोमोज पण यांच्याकडे आहेत. तर या स्टॉलला मित्रांनो,
बोबाटी पण आहे, बोबाटी.
गिरणगाव.
अच्छा बोबाटी पण आहे इथे.
खऱ्या अर्थानं ज्यावेळी गिरण्या सुरू होत्या त्यावेळी कोकणवासियांचा आणि कोकणवासीच नव्हे तर घाटमाथ्यापासून आलेली सर्व मंडळी या आपल्या गिरणगावात या परळमध्ये देखील या मंचावर येऊन या मंचाचा ताबा घेतील आणि स्वामी नामात आपण सारे जण दंग होणार आहोत.
ओके, तर मित्रांनो, या महोत्सवाला तुम्ही येत असाल तर नक्की या स्टॉलला भेट द्या. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण गोसावी स्वीट मार्ट येथे आलो आहोत आणि बघूया इथे काय काय प्रोडक्ट्स आहेत. तर मॅडम आपल्याला सांगतील इथे काय प्रोडक्ट्स त्यांनी ठेवलेले आहेत.
या कोकण महोत्सवाची सुरुवात आपण या भजनी मंडळापासून करणार आहोत.
लाडू आहे, हा 20 रुपयाला पॅकेट आहे. हे मालवणी स्पेशल खाजा आहे.
इतकंच नव्हे तर त्या 10 दिवसांमध्ये मग
खाजा आहे हा. आणि काय प्राईस आहे याची?
याचे 50 रुपये.
महिलांकरता होम मिनिस्टर असेल किंवा दशावतार
50 रुपये. आणि या लाडूंची 20 रुपये आहे.
हे राजगिरा लाडू पण आहे 30 रुपयाला.
असेल, काराओके स्पर्धा असेल किंवा पाककला स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धांचं आयोजन या महोत्सवाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
ह्याची काय प्राईस आहे? 30 रुपये, 30. असं काही युनिक वस्तू आहे तुमच्याकडे आपल्या कोकणातली? म्हणजे खोबरेवाडी आहे. आणि याची काय प्राईस आहे?
इतकंच नव्हे तर इथे उपस्थित असणाऱ्यांना
हे 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो मिळणार तुम्हाला ही.
एक सूचना देऊ इच्छितो की त्या ठिकाणी
साखरेची आहे, गुळाची आहे.
आणि गुळाची, अरे वा, म्हणजे ज्यांना काही डायबिटीज वगैरे असेल तर ती हे गुळ खोबरी वडी ट्राय करू शकता.
आमचा एक काउंटर लावलेला आहे, टेबल लावलेला आहे. त्या ठिकाणी आपण 10 रुपयाची
आणि ह्याची प्राईस किती म्हणालात?
100 रुपये पाव किलोचं पॅकेट आहे.
पावती
ओके.
त्याच्यात हे छोटं पॅकेट आहे 60 रुपयाला.
फाडून रोज पैठणी जिंका या स्पर्धेत आपण सहभाग नोंदवायचा
अच्छा, हे 60 रुपयाचं पॅकेट आहे.
उडदी लाडू आहे.
आहे. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात आपण त्या लकी ड्रॉचं या ठिकाणी लकी ड्रॉ काढणार आहोत आणि जे विजेते असतील, जे भाग्यवान विजेते असतील त्यांना
हे मोठे पॅकेट आहेत सगळे. हे 100ला आहे, छोटे 70ला आहे. शेंगदाणा लाडू आहे. हे चिरोटे आहे.
चिरोटे आहेत हे. आणि ह्याची प्राईस किती म्हणालात तुम्ही?
पैठणी मिळणार आहे.
50.
आपला कोकण आपला महोत्सव.
50 रुपये चिरोटे आहेत.
हे उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू आहे.
उपस्थित सर्व रसिक
अच्छा, आणि हे कुठले आहेत?
हे मेथीचे आहे.
प्रेक्षकांचं पुनश्च एकदा मी निवेदक सुशील मिस्त्री
मेथीचे आणि डिंकाचे.
हे उकड्या तांदळाचे.
सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
अच्छा, आणि ह्याची काय प्राईस आहे?
15ला एक आहे, आपण 15ला एक.
15 आणि 15.
हे आंबावडी आहे, 10ला 2 आहे, 30ला एक.
आंबावडी 10ला 2 आणि 30ला 1 आहे.
काजू आहे, हे 180 रुपये पॅकेट आहे 200 ग्रॅमचं.
200 ग्रॅम 180 रुपये.
आणि हे 200 रुपये.
अच्छा,
हे 200 ग्रॅमचंच पॅकेट.
ठीक आहे. आणि मॅडम, समजा हा स्टॉल इथे म्हणजे ज्यांना इथे यायला मिळालं नाही तर तुमचा कुठे आउटलेट आहे जिथे?
नाही, हे फक्त 3 महिनेच करतो जत्रेसाठी.
अच्छा, म्हणजे अच्छा, मग तुम्हाला समजा हे प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्हाला इथेच हे मिळतील.
दिवाळीनंतर स्टार्ट, जानेवारीपर्यंत राहणार. हां, इथेच आणि दुसऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी पण लागतं. गोरेगावला लागतं, नगरला
Maharashtra Navnirman Sena प्रभाग क्रमांक 203 आयोजित
अच्छा, आणि तिथे तुम्ही मग असता.
तिथे असतं.
आयोजक सन्माननीय निलेश इंदापूर
ठीक आहे. मग जेव्हा आता नेक्स्ट तुमचं प्रदर्शन कुठे लागणार आहे?
ते चार कोपला आहे.
यांच्या आयोजनातून साकारण्यात येणारा
चारकोपला तुम्ही असणार आहे. चारकोपला मी नक्की तुम्हाला भेटेन मॅडम.
23 पासून असतं.
मनसे कोकण महोत्सव 2025 अगदी काही.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, इथे स्वामी भजन चालू आहे आणि
स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वातावरण अगदी स्वामीमय झालेलं आहे.
ये भाई यहाँ पे खाने वाले भी आते हैं, कैमरा वाले आते हैं.
पहले शूटिंग होएगा, बाद में खाना. हे सर्व स्टेशनरी मटेरियल आहे इथे.
मला किचन घ्यायचं.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. हा महोत्सव 24 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे, तर तुमच्याकडे 2 वीकेंड्स आहेत. नक्की या महोत्सवाला भेट द्या. तोपर्यंत टाटा, बाय.